आमदार दौलत दरोडा यांच्या घरासमोर प्रहार संघटनेचे भव्य मशाल आंदोलन. निवडणुकीत सर्वपक्षीय आमदारांनी जाहीरनाम्यात संपूर्ण कर्जमाफी करणार असे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. मात्र सत्तेत आल्यावर सरकारला घोषणेचा विसर पडला आहे. झोपलेल्या सरकारला आमदारांना जागे करण्यासाठी प्रहार संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार राज्यभरात सर्व आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. त्याचाच भाग म्हणून शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव व दिव्यांग बांधवांना 6,000 पेन्शन या मागण्या घेऊन शहरात आमदार दौलत दरोडा यांच्या निवासस्थाना परिसरात प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर प्रहार पदाधिकाऱ्यांनी रात्री भव्य मशाल आंदोलन केले. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. यामध्ये शहापूर पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सामील झाले होते. दरम्यान पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू भाऊ कडूसाहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे पण आमदार आहेत, आमदारांच्या घरासमोर आज प्रहारतर्फे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलनाच्या मागण्या प्रमुख अशा आहेत की राज्य शासनाने निवडणुकीपूर्वी जी पण त्यांनी वचननामे दिले होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल, शेतमालाला हमीभाव भेटेल, मात्र आता सत्तेत आल्यानंतर ते त्यांना त्यांचा विसर पडलेला आहे आणि म्हणूनच प्रहारतर्फे त्यांना वठणीवर आणण्यासाठी आणि त्यांना जागे करण्यासाठी आज या ठिकाणी रात्रीचे मशाल आंदोलन प्रहारतर्फे घेण्यात आलेले आहे. आज आम्ही बच्चूभाऊंच्या आदेशाने शहापूर तालुक्यामध्ये प्रहारतर्फे मशाल आंदोलन केलेले आहे आणि मला खात्री आहे का या आंदोलनाची दखल शासन नक्कीच घेईल, नाहीतर पुढे याहून अधिक आक्रमकपणे आम्ही आंदोलन करू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आश्वासनांची पूर्तता केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. प्रहार
पक्षाचा
हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ कडू साहेब, आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्या बच्चू कडू, बच्चू कडू. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. बच्चू कडू साहेब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अपना भिडू, अपना भिडू.
बच्चू कडू. बच्चू कडू.